हे बघा, हे कुळीद आहेत, हे गावावरून आणलेले आहेत मी. आता आपण ना कुळीदाचा सांबारा बनवायचे आहे ना, त्याच्यासाठी ना मी हे आता भिजवायला टाकते. हे आता ना आज रात्रभर भिजवणार यांना मी, आणि उद्या त्यांना ना कपड्यामध्ये मी बांधून ठेवणार. मग मोड येतील ना, मग मोड आल्यावर कुळीदाचा सांबार चांगला लागतो, एक नंबर. आता हे मी भिजायला ठेवते अख्खा रात्रभर आणि उद्या सकाळी मी तुम्हाला दाखवते कसे बांधून ठेवायचे ते. हे बघा, कुळीदना मी एक दिवस भिजवले आणि एक दिवस मी बांधून ठेवले. बघा किती मस्त मोड आलेत बघा, किती भारी मोड आलेत बघा. हे बघा, हे कुळीद आहेत. आता हे मी सोडून बघते, मस्त झालेत ना. आता आपल्याला याचं सांबारा बनवायचं आहे ना, म्हणून आपण हे मोड येण्यासाठी ठेवले होते. हे बघा, आता याचं मस्तपैकी मी सांबारा बनवते. हे बघा किती मस्त मोड आलेले आहेत आणि हे गावचे कुळीद आहेत. मग एक दिवस फक्त मी पाण्यामध्ये भिजवले होते आणि दुसऱ्या दिवशी मी हे मोड आले आहेत. बघा किती छान आलेले आहेत मोड. आपण याचं सांबारा बनवूया. नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना मोड आलेला कुळीदाचा सांबार दाखवणार आहे. हे बघा, हे कुळीद आहेत आणि हे मी ना तुम्हाला दाखवले आहे. एक दिवस मी हे पाण्यामध्ये भिजवून एक दिवस बांधून ठेवले, त्याचे हे मोड आले बघा. आता मी याचा सांबारा बनवते. एक नंबर सांबारा होतो, चिकन मटनला मागे काढेल असं सांबारा भारी होतो, एक नंबर. आता मी कुकरला लावून घेते. हे बघा, हे कुकरला ना मी 4 शिट्या करणार, कारण पूर्ण गाळ व्हायला पाहिजे. हे बघा, मी याच्यामध्ये ना 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि याच्यावर मी 4 शिट्या घेणार आहे. मी आता कुकर लावलेलं आहे कुळीद उकडायला आणि त्याच्यासाठी मी साहित्य काय घेतलं आहे ना ते दाखवते. हे बघा, हे मीठ घेतलेलं आहे मी, हे मी चवीनुसार वापरणार आहे. आमचा गोडा मसाला आहे आणि कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर आहे, एक टॅमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, आलं लसूणची कुटून घेतलेली आहे, पेस्ट नाही आहे, मी कुटलेली आहे खलबत्त्यावर, आणि हिंग घेतलेलं आहे. आमचा मालवणी मसाला आहे आणि जर मालवणी मसाला कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा. आणि तुम्हाला कोंबडी वड्याचं पीठ, मालवणी मसाला, घावण्याचं पीठ, मोदकाचं पीठ, आंबोळीचं पीठ कोणाला पाहिजे असेल तर खाली नंबर दिलेला आहे, नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. हे बघा, हा मालवणी मसाला 1 चमचा घेतलेला आहे, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि फोडणीसाठी तेल. हे बघा, 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी कुकर उघडते.
हे बघा, मस्त कुळीद उकडलेले आहेत. हे बघा, किती छान उकडलेत बघा. आपल्याला मस्त सांबारा बनवायचा याचा. हे बघा, एवढे उकडलेले आहेत ना. आता हे ना मी थोडेसे ना मिक्सरला लावून घेणार आहे, कारण आपल्याला मस्तपैकी सांबारा बनवायचा आहे ना म्हणून. हे बघा, आता हे मिक्सरला लावून घ्यायचे. असे असे पण केले तरी चालतील, पण एकदम घट्ट नाही सांबार होणार, म्हणून आपण हे मिक्सरला लावूया, मग चांगली टेस्ट येते त्याची. हे बघा, मी असं वाटून घेतलेले अर्धवट आहे. आता मी हे काढून घेते. हे बघा, मी पातेलं ठेवले. आता याच्यामध्ये मी तेल टाकते. आपल्याला फोडणी द्यायची आहे ना सांबाराला, कुळीदाचं सांबार. हे बघा, चांगलं 3 पळी मी तेल टाकलेलं आहे. हे बघा, आलं लसूण कुटून घेतलेलं आहे ना, ते टाकते मी. कढीपत्त्याची पानं आहेत अशी तोडून टाकते. कांदा टाकते. कांदा आणि आला लसूण ना हे चांगलं मी परतून घेते. चांगलं परतून घ्यायचं मस्तपैकी. सांबाराला फोडणी चांगली पाहिजे. हे बघा, हिंग टाकते मी. हिंग पण टाका तुम्ही. आता पावसाळी ना आपण भाज्या वगैरे बनवतो ना, हिंग टाकायचं, छान लागतं. एक नंबर लागला आपला कुळीदाचा सांबारा. तुम्ही असे करून बघा. पाव किलो कुळीद आणले, भरपूर सांबार होतो त्याचा. आणि भिजत टाकायचे, नंतर कपड्यामध्ये बांधून ठेवायचे, मोड येतात. आणि मला ना एक कमेंट आली होती, मी कांदा खोबऱ्याचा मसाला बनवला होता त्याच्यावरती, की तुम्ही त्याचं हे सांगलं नाही किती घेतले, पाव किलो घेतला का अर्धा किलो घेतला असं सांगलं नाही. तर तुम्ही ना अर्धा किलो कांदे घ्या, म्हणजे ते पाव किलो होतील. आणि पाव किलो खोबरं आणि पाव किलो लसूण आणि मीठ मसाला हे तुमच्या चवीनुसार घ्या. खडे मसाले घ्या तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे. असा तो काळा मसाला मी बनवलेला आहे. हे बघा, मालवणी मसाला, धना पावडर, गरम मसाला आणि हळद हे टाकून घेते. आणि आपला गोडा मसाला पण टाकते त्याच्यामध्ये. कांदा खोबऱ्याचा, ओलं खोबरं, सुकं खोबरं आणि कांदा, थोडासा आल्याचा तुकडा, असा मी तो मसाला बनवलेला आहे. हे बघा, आता मी सांबारा फोडणीला देते. हे बघा, सांबारा फोडणीला दिलेला आहे मस्तपैकी बघा. आणि कलर पण बघा किती छान आलेला आहे.
आता तुम्ही ना हे भाताबरोबर खाऊ शकता का. अजून तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पातळ करू शकता. मी जरा थोडंसं घट्टच ठेवणार आहे. हे आमच्या गावाला पिकणारे कुळीद आहेत ना, एक नंबर चवदार आहेत. आता यांना चांगली उकळी आल्यावर नंतर आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. हे बघा किती मस्त उकळी आलेली आहे आणि कलर पण बघा किती छान आलेला आहे आमच्या मसाल्याचा. आता मी वरून कोथिंबीर टाकते आणि चांगलं उकळून घेते. आता वरून कोथिंबीर टाकली, आता चांगलं उकळून घेते. हे बघा आमचा कुळदाचा सांबारा तयार झालेला आहे. कुळदाचा सांबारा मटण आणि चिकनला मागे काढेल असा सांबार आहे. तुम्ही करून बघा आणि मग कमेंट करून सांगा कसं झालं आहे ते. हे बघा एक नंबर झालेला आहे कुळदाचा सांबारा आणि असा तुम्ही घरी बनवा. जर तुम्हाला हे कुळदाचा सांबारा आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.